राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारकाच्या माध्यमातून देशाच्या अखंडतेला, एकतेला ज्यांच्या विचारांची गरज होती त्या राजमाता जिजाऊंचं भव्य स्मारक धुळ्यामध्ये उभारत आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो आहे. छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्य निर्मिती करण्यासाठी राजमाता जिजाऊ यांनीच खऱ्या अर्थाने प्रेरणा दिली. त्यांच्या प्रेरणेतून अखंड हिंदुस्थानात आपल्याला एक वेगळ्या संस्कृतीमध्ये दिसतो आहे. धुळे शहर विकासामध्ये भर घालणाऱ्या या स्मारकाच्या जिजाऊ ऐतिहासिक कार्याला आवश्यक ती सर्व मदत मी करणार आहे. शहर विकासाच्या अनेक संकल्पना मी यापूर्वीच मांडल्या आहेत. पांझरा नदीमध्ये toy train, M I D C प्रकल्प, शहरातील विविध भागातील रस्ते विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. लवकरच शहराच्या सर्वांगीण विकासाला प्रारंभ होणार आहे, असे प्रतिपादन आमदार अनुप अग्रवाल यांनी केले. राजमाता जिजाऊ स्मारक सृष्टी अर्थात मातृतीर्थ जागेच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार राजवर्धन कदम मांडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, माजी महापौर मोहन नवले, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, युवराज करंकाळ, रणजित राजे भोसले, संजय पाटील, डॉक्टर सुशील महाजन, योगेश मराठे, मनसेचे बंटी सोनवणे, अशोक पाटोळे, प्राध्यापक रवींद्र निकम, शीतल नवले, योगीराज मराठे, ओम खंडेलवाल, भीमसिंग राजपूत, लहू पाटील, एस एम पाटील, प्राध्यापक बी ए पाटील आदींसह मान्यवर विचारमंचावर उपस्थित होते.
माझ्याकडे जेव्हा समितीचे लोक आले तेव्हा त्यांच्याकडे कुठलाच कागद नव्हता. मी त्यांना पहिले सांगितलं, सर्वात पहिले तर आपली संस्था रजिस्टर करा. ती संस्था त्यांनी रजिस्टर केली. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माजी झेडपी अध्यक्ष लोकांनी जिजाऊ माता सृष्टी स्थापन करायचं या ठिकाणी ठरवलं. त्यांचंही सृष्टी ठरवायचं या ठिकाणी चालू आहे. दोघंही सृष्टी आपण याच ठिकाणी निर्माण करू. जिजाऊ मातेच्याही आणि संभाजी राजेची सृष्टी आपण याच ठिकाणी याच ठिकाणी आपण निर्माण करू. परंतु माझी विनंती राहील सर तुम्हाला, दोघं समितीमध्ये तुम्ही प्रमुख बाबासाहेब दोघं समित्यांना एकत्र बसून या ठिकाणी संभाजी महाराज असतील आणि जिजाऊ माता असतील यांच्या सृष्टीचं आपण निर्माण करू आणि अतिशय सुंदर अशी दोघांची सृष्टी आपण या ठिकाणी निर्माण करू. मी कालच पुण्याला होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं अठरा फुटी स्मारक पूर्णकृती तो आपण मनो थिएटरच्या ठिकाणी त्या ठिकाणी लावत आहोत. पुतळा तयार झाला, परंतु काही लोक कोर्टात गेले, हायकोर्टात गेले. आता खालच्या कोर्टात त्यांना लाथ पडली, तर आता वरच्या कोर्टात गेले स्टे घेण्यासाठी, रस्त्याला अडथळा. परंतु सर्व परवानगी आपण घेतलेल्या आहेत आणि तो.
आज दिनांक सव्वीस राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीतर्फे स्मारक जिथे मातृतीर्थ स्मारक जिथे उभं आम्हाला उभारणी करायची आहे त्या जागेचे भूमिपूजन आज आयोजित केलेले होते. त्यासाठी शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपजी अग्रवाल, बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे हे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. खरं तर ह्या समितीमार्फत हे जे नियोजन केलं गेलं, मासाहेबांचं मातृतीर्थ उभं करायचं आहे, याकरता शहरातील तमाम शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी यांनी ही संकल्पना मांडली. ही संकल्पना प्रस्ताव मी व माझे सर्व समिती सदस्य यांनी आमदार अनुपजी अग्रवाल, माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे यांना ही संकल्पना सांगितल्यानंतर त्यांना अतिशय आनंद झाला व त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या समितीला अंतिम रूप देण्यासाठी रजिस्ट्रेशन असेल, परवानगी असतील, इतर अनेक दाखले असतील, यासाठी त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्यात प्रामुख्याने मला असं नमूद करावं असं वाटतं की आम्ही समिती स्थापन केली, सर्व कागदपत्र पूर्ण केले, सर्व काही गोष्टी केल्या, पण आता हे स्मारक कुठे उभं करावं हे जेव्हा आम्ही आमदार अनुपजी अग्रवाल साहेबांना सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका. त्यांनी त्वरित आम्हाला धुळे मनपाची जागा या स्मारकासाठी मिळवून दिली. त्यानंतर सध्याचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांनी आम्हाला ती जागा ताबडतोबीने आमच्या समितीला उपलब्ध करून दिली. त्यासोबतच त्या मनपामधील जे अधिकारी आहे, उगले रावसाहेब आहेत, चव्हाण रावसाहेब आहेत, वर्षा पाटील मॅडम आहेत, सचिव मनोज वाघ साहेब आहेत, यांनी सुद्धा आम्हाला आमच्या समितीला हे काम करण्यासाठी, ही जागा मिळवण्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. तर या सर्व मान्यवरांचं आमच्या समितीतर्फे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि यांचे धन्यवाद मानतो.
यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष निलेश खंडेलवाल, विजय मंगळे, शिवा पवार, योगेश इशी, प्रशांत बागुल, नागसेन बोरसे, शिरीष जाधव, वाल्मिक जाधव, अमोल मासुळे, किशोर सरगर, भगवान वाघ, आबा कदम, नैनेश साळुंके, राजू इंगळे, सुबोध पाटील, उल्हास यादव, समाधान शेलार, जयंत वानखेडकर, कैलास मराठे, योगेश मराठे, श्रीरंग जाधव, देवा पवार, कमलाकर पाटील, विजय वाघ, वसंत हरळ, गौतम गायकवाड, प्रदीप जाधव, मनपाचे सचिव मनोज वाघ, अभियंता चंद्रकांत उगले, प्रदीप चव्हाण, वर्षा पाटील, तुषार पाटील, वैभव पाटील, जयेश मगर, पप्पू डाबसे, बंडू पवार, संतोष लकडे, भरत वाघारे, बबलू बागुल, ॲडव्होकेट दिनेश काळे, ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, ॲडव्होकेट नितीन पाटील, श्याम निरगुडे, बाळू गायकवाड, दिलीप शितोळे यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.